महानुभाव विचारधारा या YouTube चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आपणा सर्वांना सादर दंडवत प्रणाम. एका सद्भक्तांचा प्रश्न आलेला आहे यूट्यूबवरती. एका सद्भक्ताची कमेंट आलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का पारायण संता महंताकडून करून घ्यावं का नाही घ्यावं. आता पारायण करून घ्यावं का नाही घ्यावं हा मतभेद आहे. काही महानुभाव म्हणतात का पारायण करूच नाही आणि काही महानुभाव म्हणतात का पारायण आपलं आपण घरीच करून घ्यावं. हा मतभेदाचा प्रश्न आहे. पण मी तो मतभेद सांगणार नाही, मी विधी सांगणार, गुण सांगणार. का पारायण करायचं का नाही करायचं, कोणा संता महंतांना आपल्या घरी बोलवून पाठपारायण, गीतापाठ, शांतीपाठ करावा का नाही करावा. मी म्हणतो का परमेश्वर शास्त्र हे दूध आहे. दूध समजते ना, दूध आपण जर पेलो काही त्या दुधाला काही काळवेळ नाही आहे. सकाळी प्या, दुपारी प्या, संध्याकाळी प्या, रात्री प्या, कधी प्या दूध. जर ते दूध जर पोटात गेलं तर तुम्हाला बाधणार तर नाहीच, उलट गुणच, ताकदच वाढणार आहे, म्हणजे गुणच देणार आहे. तसं परमेश्वर शास्त्राचं गीतापाठ पारायण जर तुम्ही कोणा संता महंतांना जर आणून घरी केलं तर गुणच देणार आहे ना, काय दोष तर आहेच नाही ना. पारायण करणे, करून घेणे कोणाकडून हा गुणच आहे, दोष नाहीच आहे. म्हणून पारायण करायला काही हरकत नाही. कोणी दत्त जयंतीच्या पिरियडला पारायण करते, कोणी श्रीचक्र जयंती पिरियडला पारायण करते, का दोन साधू चार साधू घरी आणून पाठपारायण करून घेते, का घरामध्ये शांती नांदावी किंवा काही काही हेतू नाही करतात, पोरगा पास व्हावा किंवा नोकरी लागावी वगैरे वगैरे. कोणी हेतू जाप्याने करता, हेतू जाप्याचं पारायण ते त्यावरच जाते. आणि निष्काम निरुतक जर पारायण केलं आपण काही हेतू न ठेवता तर घरामध्ये शांती नांदते, घरामध्ये स्वस्थता शांती लाभते म्हणजे लाभतेच, यात काही शंका नाही. कारण ते गीतापाठ हे दूध आहे, दुधासारखं आहे, गुणरूप आहे, त्याच्यानं काही बाधणार नाही. आता दुसरी गोष्ट, आपले कोणी घरामध्ये कोणी सरते, आपले उपदेशी बांधवामध्ये कोणी जर मरण पावते तर आपण काय करू? दहाव्या दिवशी 10, 11, 5, 10 जे साधू आपल्याकडून जुळतात ते आपण बोलून भगवद्गीतेचं पारायण करतो. काऊन करतो आपण?
का आपल्या घरामध्ये मयत झाली बा, हां, आणि हे गीतापाठ केल्याशिवाय शांती होणार नाही. त्याच्या निमित्ताने आपण ग्रास देतो, त्या निमित्ताने आपण पाठपारायण करतो. चला ग्रास ठीक आहे, मग पाठपारायण का बरं करतो? गावोगावी प्रत्येक जिल्ह्यात कुठेही आपले उपदेशी बांधव सरतात ना, तर त्याच्या निमित्तानं गीता पाठ पारायण करतात. जर पारायण करूच नाही तर मग कशाला करायला पाहिजे वास्तविक? जर पारायण करणे हा काही गुणच नाही आहे, दोषच आहे असं म्हणायला हरकत नाही समजा. हां, ज्यांना वाटत असेल ते पारायण करू नये म्हणणार असे महानुभाव आहे, तर त्यांनी मग दसव्याचं पारायण का बरं करावं? पात्र घालावून मोकळं करावं. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण नवीन घर बांधतो, जेव्हा आपण घर बांधतो, उपदेशी बांधतो, तर तेव्हा ते काय करतात? त्या घराच्या उद्यापनार्थ शांतीसाठी काय करतात? साधू संत बोलून पारायणच करतात का स्वतः पारायण करतात? आणि स्वतः पारायण करण्यासाठी काही काही बरेच असे वासनिक बांधव आहेत, त्यांना गीताही वाचता येत नाही, ते पारायण कुठून करतील? हा एक प्रश्न आहे. चला, ज्याला गीता वाचता येते तो स्वतः पारायण करू शकेल, ठीक आहे, पण ज्याला गीताच वाचता येत नाही तो कुठून पारायण करेल? म्हणून पारायण करणे स्वतः करणे तर गुणरूपच आहे, पण अनेकाकडून करून घेणे काही दोष नाही आहे. तुम्हाला वाटत असेल पारायण तुम्ही करू शकता, नाही करू शकता, तुमच्यावर आहे ते. करून घ्यावं असा काही विधी नाही, हां, स्वतः करावं असा काही विधी नाही आहे. पारायण म्हणजे एक प्रकार स्मरणच आहे, वस्तुस्मरण म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये परमेश्वराचे गुणानुमोदन आहे, स्तुती गुणानुमोदन आहे, शास्त्र आहे. आणि शास्त्राचं मनन करणे, पठण करणे हे एक प्रकारचं स्मरणातच आहे, वस्तुस्मरणामध्ये गणलेलं आहे. मग ते दोष कसला कसला का असणार? म्हणून जे महानुभाव म्हणतात पारायण करू नये, ठीक आहे, पण ज्यांची इच्छा करायची आहे त्यांनी काय करावं? त्यांनी करू नये का? ज्यांनी घर बांधलं नवीन त्यांनी मग साधू संत आणून बोलून पारायण करू नये का? करायला पाहिजे, काही हरकत नाही. ज्या सद्भक्ताचं म्हणणं असं आहे का पारायण करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, संभावना आहे आपल्याकडे किंवा आपल्याकडे काही शांती करायची आहे घराची दाराची, तर करावं. आता लग्न होतात, लग्न कार्यात काय घरीच पारायण करतात का लोक? जेव्हा नवरदेव नवरी येते तेव्हा तर साधू बोलून पारायण करूनच घेतात ना. पारायण केल्याशिवाय पुढच्या क्रिया करतच नाही ते लोक. नवरीकडे करतात, नवरदेवाकडे, दोन्हीकडे एक एक पारायण करतात. कुठे कुठं तर आधी नवरदेव बनायच्या आधी पारायण करतात, मग दुसरं नवरदेव बनवून आल्यावर पारायण करतात, असे आहेत. म्हणून काही तो दोष आहे असं नाही आहे. करून घ्यायला काही हरकत नाही, केलं तर काही दोष नाही आहे, गुणच आहे. म्हणून ज्या सद्भक्ताची कोणा शंका असेल पारायण करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, करायला पाहिजे, काही हरकत नाही. अशी संभावना तर करून घ्यावं. दंडवत प्रणाम.